गजानन बाबा तुम्ही माझ्या घरी या हो, गजानन बाबा तुम्ही माझ्या घरी या हो. पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो, पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो. गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा. तुम्हा बसायला देते चंदनाचा पाट, तुम्हा बसायला देते चंदनाचा पाट. प्रगट दिनाला केला केला मी थाट, प्रगट दिनाला केला केला मी थाट. धूप करा दीप करा निवद करा हो, धूप करा दीप करा निवद करा हो. पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो, पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो. गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा. तुझे कृपाळू दयाळू रूप किती छान, तुझे कृपाळू दयाळू रूप किती छान. तुझे मायारूपी वेड भुलविते छान, तुझे मायारूपी वेड भुलविते छान. हार वाहा फूल वाहा निवद करा हो, हार वाहा फूल वाहा निवद करा हो. पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो, पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो. गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा. भाऊ कौराची भाकरी प्रेमे सेवन करी, भाऊ कौराची भाकरी प्रेमे सेवन करी. शिळे कानवले खाऊन कृतार्थही करी, शिळे कानवले खाऊन कृतार्थही करी. तोच लावील पैल तिरी भक्ताचा कैवारी हो, तोच लावील पैल तिरी भक्ताचा कैवारी हो. पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो, पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो. गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा. गजानन बाबा तुम्ही माझ्या घरी या हो, गजानन बाबा तुम्ही माझ्या घरी या हो. पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो, पिठलं भाकरीचा निवद देते तुम्हाला हो. गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा, गजानन बाबा हो गजानन बाबा. श्री संत सद्गुरु गजानन महाराज की जय.